आप देख रहे हैं times twenty four news.
सुधीर मुनगंटीवार हे शेतकऱ्यांचे खरे कैवारी, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष बंडू गोरकार यांनी व्यक्त केली भावना. आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा किसान मोर्चा वतीने सत्कार. राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी शेतकऱ्यांना बोनस मिळवून देण्यासाठी विधानसभेत आवाज बुलंद करत शासनाकडे सतत पाठपुरवठा केला. त्यामुळेच शेतकऱ्यांना बोनस मिळाला आहे. आमदार सुधीर मुनगंटीवार हे कायम शेतकऱ्यांप्रती संवेदनशील आहेत. ते शेतकऱ्यांचे कैवारी आहेत, अशी उत्स्फूर्त भावना चंद्रपूर किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष श्री बंडू गोरकार यांनी व्यक्त केली. आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बोनस मिळवून देण्यासाठी विधानसभेत प्रभावी पाठपुरवठा केल्यामुळे शासनाने निर्णय केला. त्याबद्दल आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांचा आज भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा चंद्रपूर जिल्हा वतीने सत्कार करण्यात आला. किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष बंडू गोरकार यांच्या नेतृत्वाखाली आयोजित या कार्यक्रमात ओम पवार, प्रमोद कळसकर, विनोद देशमुख, अनिल मोरे, पलिंद्र सातपुते, अनुप नेरलवाल, विवेक ठिकरे, नरेंद्र आमने, विश्वनाथ काकडे, देविदास कडसकर, फिरोज मुनघाटे, वामन सोनावणे, रुपेश चौधरी, ढेमाजी चौधरी, गिरीधर काटवले, किसान मोर्चाचे सर्व पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना जिल्हाध्यक्ष बंडू गोरकार म्हणाले, शेतकऱ्यांचे खरे कैवारी म्हणजे आमदार सुधीर मुनगंटीवार आहेत. शेतकऱ्यांच्या हितासाठी ते नेहमी लढा देतात. पालकमंत्री असताना जिल्ह्यासाठी विक्रमी दोनशे दोन कोटी रुपये पीक विम्यांचे मंजूर केले. कायम शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी अखंड प्रयत्नशील असतात. बोनस मिळवून देण्याचा हा निर्णयही त्यांच्या सातत्यपूर्ण आणि प्रामाणिक पा पाठपुरवठ्यामुळे शक्य झाला. यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद फुलला आहे. शेतकरी हिताच्या कार्यात नेहमी अग्रस्थानी राहणारे आमदार श्री मुनगंटीवार यांचे हे प्रयत्न कृषी क्षेत्रातील विकास आणि शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे, असा विश्वास यावेळी शेतकरी बांधवांनी व्यक्त केला आहे.